नमस्कार, मी सिद्धार्थ काळे, आपण बघत आहात DIVYA SAMRAT TIMES news. आज Republican party of India उत्तर मुंबई जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी अ, प्रमुख पदाधिकाऱ्याची बैठक होती आणि या ठिकाणी सतरा तारखेचा मेळावा आहे. त्या मेळाव्याचा काय नियोजन आहे आपण या ठिकाणी जाणून घेऊ. आपल्यासोबत अ, रिपब्लिकन पार्टीचे गौतम सोनवणे आहेत. सर, काय सांगणार आहे आपण?
रिपब्लिकन पक्षाचे नेते केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली या मुंबई शहरामध्ये रिपब्लिकन पक्षाची प्रचंड मोठी ताकद आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या महानगरपालिकेच्या तयारीसाठी या मुंबई शहरामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या सहाही जिल्ह्यांच्या वतीने एक प्रचंड मोठे मेळावे आयोजित केलेले आहे. आणि या मेळाव्याच्या तयारीसाठी आज उत्तर मुंबई जिल्ह्याची बैठक, उत्तर मुंबई जिल्ह्याचा मेळावा सतरा मार्चला बोरिवली या ठिकाणी आयोजित केला असल्यामुळे उत्तर मुंबई जिल्ह्याचे अध्यक्ष रमेश गायकवाड यांनी आज या सतरा मार्चच्या तयारीसाठी उत्तर मुंबई जिल्ह्यातील सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीमध्ये रिपब्लिकन पक्षाचे सगळे वार्ड अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सगळे प्रमुख कार्यकर्ते, रिपब्लिकन पक्षाला संलग्न असणाऱ्या विविध आघाड्या, महिला आघाडी, तरुण आघाडी किंवा युवक आघाडी आणि सगळ्या आघाडींचे नेते मंडळी आज या ठिकाणी उपस्थित होते. आणि या बैठकीमध्ये सगळ्यांनी निर्धार केलेला आहे की रिपब्लिकन पक्षाचे नेते केंद्रीय मंत्री नामदार आठवले साहेबांनी दिलेल्या आदेशानुसार येणाऱ्या सतरा मार्च रोजी उत्तर मुंबई जिल्ह्याचा मेळावा प्रचंड ताकदीने यशस्वी करण्याची खूणगाठ आज या बैठकीमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी बांधली असून हा रिपब्लिकन पक्षाचा सतरा मार्चचा मेळावा प्रचंड ताकदीने यशस्वी होईल असा मला आजच्या या ठिकाणी विश्वास वाटतो.
सर, आपण अ, रिपब्लिकन पक्ष आपला भाजपसोबत अ, केंद्रामध्ये सत्तेमध्ये आहे. आता येणाऱ्या काळामध्ये अ, राज्यामध्ये सत्ता सत्ता झालेला आहे आणि अ, पुढच्या काळामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे, त्यामध्ये आर पी आयचा काही वाटा असणार आहे?
निश्चितपणे रिपब्लिकन पक्ष हा रिपब्लिकन पक्षाची युती महारा भारतीय जनता पक्षाबरोबर असल्यामुळंच केंद्रीय मंत्री केंद्रीय मंत्रिमंडळात रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांचा समावेश झालेला आहे. म्हणजे आठवले साहेब केंद्रात मंत्री आहेत, त्याचबरोबर देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सत्तेची ताकद देण्याचं अभिवचन आमच्या मित्रपक्ष भारतीय जनता पक्ष जनता पक्षाने ठरवले असल्यामुळे येणाऱ्या मंत्रिमंडळात सुद्धा रिपब्लिकन पक्षाचा मंत्री निश्चित असेल. त्याचबरोबर येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा रिपब्लिकन पक्षाचे नगरसेवक निश्चितपणे असतील आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये रिपब्लिकन पक्षाचे नगरसेवक जास्तीत जास्त निवडून आणण्याचा आमचा प्रयत्न असल्यामुळं येणारी महानगरपालिका भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि रिपब्लिकन पक्ष असे एकत्र मिळून निवडणूक लढवले अस लढवली जाणार असल्यामुळं रिपब्लिकन पक्षाचा उपमहापौर निश्चितपणे येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये असणार आहे. आणि त्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी आम्हाला किंवा आमच्या पक्षाचे नेते आठवले साहेबांना तसं आश्वासन दिलेलं आहे.
सर, उद्धव ठाकरेच्या शिवसेनेने वंचित बहुजन आघाडीसोबत युती केलेली आहे. महानगरपालिकेमध्ये अ, लक्ष ठेवून त्यांनी युती केलेली, तर तुम्ही कसं पाहता, तुमचे अ, महानगरपालिकेमध्ये सीट येईल का जर युती अ, वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेनेची बाळा उद्धव ठाकरेची युती झालेली?
नाही, वंचित बहुजन आघाडी आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेची युती जरी असली तरी या महाराष्ट्रामध्ये, या मुंबई शहरामध्ये रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदास आठवले साहेबांच्या साहेब जो रिपब्लिकन पक्ष चालवतात हा बाबासाहेबांचा रिपब्लिकन पक्ष आहे, बाबासाहेबांच्या संकल्पनेतला रिपब्लिकन पक्ष आहे आणि बाबासाहेबांचं उद्दिष्ट हा रिपब्लिकन पक्ष होतं, बाबासाहेबांचं स्वप्न हे रिपब्लिकन पक्ष होतं आणि या रिपब्लिकन पक्षाचं स्वप्न साकार करण्यासाठी आठवले साहेब देशभर प्रयत्न करत असल्यामुळं साहजिकच या मुंबई शहरामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पक्षाची प्रचंड ताकद आहे आणि ही ताकद निश्चितपणे भारतीय जनता पक्षाबरोबर असल्यामुळं भारतीय जनता पक्ष आणि रिपब्लिकन पक्षाचे महापौर जास्तीत जास्त निवडून येतील आणि बी जे पी आणि रिपब्लिकन पक्षाची सत्ता या येणाऱ्या महानगरपालिका मुंबई महानगरपालिकेवर असेल असा आमचा ठाम विश्वास आहे.
कट करून घ्या. Thank you. आता यायची.